जालना शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या मागणीसाठी शेतकरी संवाद दौरा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याच्या मागणीसाठी शेतकरी संवाद दौरा यात्रा काढण्यात आली आहे. घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांनी या यात्रेसाठी पुढाकार घेतला असून आतापर्यंत अंबड आणि घनसावंगी तालुक्याच्या या यात्रेने दौरा पूर्ण केला असून आजपासून जालना तालुक्यातील दौरा सुरू केला आहे. परंतु मंठा तालुक्यातील सिंचनाचा अनुशेष दूर करावा, जिल्ह्यातील कालव्याची दुरुस्ती करावी, तरुणांना रोजगार देण्यात यावा अशा मागण्या या यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी केल्या आहेत. विशेष म्हणजे या यात्रेत सर्वजण शेतकरी कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. ठिकठिकाणच्या तालुक्यातील सिंचन आणि शेतकरी प्रश्न घेऊन ही यात्रा तसेच शेतकरी संवाद घडवून आणत आहेत.
हा, काय दौरा आहे आपण घेऊन गेलो?
आजचा हा आमचा शेतकरी संवाद दौऱ्याची सुरुवात खरं पाहता आम्ही अकरा तारखेपासून सुरू केलेले आहेत. तर गावागावामध्ये जाऊन घनसावंगी तालुका पूर्ण केलेला आहे, त्याचबरोबर अंबड तालुका, अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हा फिरत आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या प्रमुख मागण्या सरकारने जे आम्हाला निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की तुमची संपूर्ण कर्जमाफी करू शेतकऱ्यांची, त्याचबरोबर प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी उपलब्ध करून देऊ, नदीजोड प्रकल्प आणून, त्याचबरोबर या भागातील जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांसाठी प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये एम I D C उभा करू. तशीच आमची नव्याने काही मागण्या आहेत की जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन असेल, मंठा असेल आणि जालना असेल या तालुक्याचे विभाजन करून नवीन तालुक्याची निर्मिती व्हावी, अशा विविध मागण्यासाठी आम्ही आज रोजी अकरा तारखेपासून आतापर्यंत हा शेतकऱ्यांशी संवाद साधत आहोत. आणि येणाऱ्या एक एप्रिलला जालन्यामध्ये भव्य अशी भव्य असा शेतकरी मेळावा होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही शेतकरी चळवळीमधील रविकांत तुपकर साहेब असतील, पंजाबराव डख असतील, गणेश फरताडेजी असतील किंवा अन्य काही असे लोक आहेत की ते लोक या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे आम्ही तोपर्यंत कर्जमाफीचे फॉर्म भरून घेत आहोत, त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांचे फॉर्म भरून घेत आहोत नोकरीसाठीचे, आणि जलसिंचनाचा अनुशेष भरून काढण्यात यावा याचे देखील फॉर्म भरून काढत आहोत आम्ही.
आज किती दिवस जालन्यामध्ये आज तुम्ही दाखल झाले?
आजचा हा अकरावा दिवस आहे आणि अकराव्या दिवसानिमित्त आजचा आम्ही जवळपास आठ गावं करून आलेलो आहेत. प्रत्येक गावामध्ये प्रचंड प्रतिसाद आहे. प्रत्येक माणसाला वाटतं की सातबारा कोरा व्हायला हवंय. प्रत्येक शेतकरी तरुण शेतकऱ्यांना वाटतंय की आमच्या शेतामध्ये कायमस्वरूपी पाणी यावं, जेणेकरून आमची शेती समृद्ध होईल, आमचं कुटुंब समृद्ध होईल. अशा पद्धतीनं दिलेले जे वचन आहेत, आता तुम्ही मागे बघू शकता, दिलेले वचन पूर्ण करा हे आम्ही मागत आहोत. मागण्याच्या अगोदर या सरकारने दिलेले आहे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला निवडणुकीच्या टायमाला तुम्ही आशा दाखवली ना की तुमचं कर्जमाफी करू, तुम्हाला नदीजोड प्रकल्प आणू, एम I D C आणू, आता दिलेला शब्द पूर्ण करा, हेच आमचं त्यांना ठामपणे सांगणं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव गजानन रामनाथ उगले, मुक्काम राजेगाव, तालुका घनसावंगी.